नमस्कार मंडळी, marathi गार्डनिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा आहे आपला फार्म हाऊसचा व्हिडिओ नंबर 2. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण bore आणि झाडं वगैरे लावायचा व्हिडिओ बघितला होता. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्यामध्ये आपण झाडांचा अपडेट घेतो आहे. झाडं लावल्यानंतर झाडांचा आता स्टेटस काय, तर आपण बऱ्यापैकी 30-35 आंब्याची झाडं लावली होती. तर बघा आंब्याचा ग्रोथ खूप चांगला आहे आणि प्रत्येक झाडाच्या बुडाशी आपण 4-5 4-5 मिरच्यांची रोपं लावलीत की झाडं तर छोटी आहेत, तर त्यांना पाणी दिलं तर त्याच्याबरोबर आपल्या साईडचीही मिरच्यांची झाडं येतील. तर प्रत्येक खड्ड्यामध्ये 4-5 4-5 झाडं म्हणजे साधारण 100 एक मिरच्यांची झाडं लावलेली आहेत की साधारण एक महिनाभरामध्ये त्यांना मिरच्याही चांगल्या येतील आणि झाडांचाही ग्रोथ आपला होतो आहे. तर एक प्रॉपर डिस्टन्सवरती आपण सगळी झाडं लावलेली आहेत. सगळ्या झाडांचा ग्रोथ मस्तपैकी आहे. मिक्स झाडे, 3 प्रकारचे आंबे आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये फार्म हाऊसचं तुम्हाला सांगितलं होतं की आपण कोणकोणती झाडं लावलेली आहेत. आता या झाडांना थोडंसं मोठं होण्यासाठी वेळ जाईल. तर ह्या झाडामध्ये लावायच्या आधी आपण 2-2 घमेले खत टाकलं आहे. खत टाकल्यानंतर माती टाकून आपण त्याच्यामध्ये म्हणजे पाणी देतो आहे. सध्या पाणी आहे व्यवस्थित, आठवड्यामध्ये एकदा पाणी दिलं तरी खूप आहे ह्यांच्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये. उन्हाळ्यामध्ये थोडंसं पाणी जास्त लागेल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की ह्याला आपण ठिबक करून पूर्णपणे ड्रीप लाईन करून सगळ्या झाडांना आपण हे करणार आहे की जेणेकरून पाणी जे आपण जास्त देतो आहे ते एवढं पाण्याची गरज लागणार नाही. उन्हाळ्यामध्ये पाण्याची अडचण भासू शकते. सो त्यामुळे तर हे पूर्ण अर्ध्या एकरमध्ये आपण एका साईडला पूर्ण आंब्याची झाडं लावलीत. काही ठिकाणी चिक्कूची झाडं आहेत, काही ठिकाणी झाडं, आता इथलं झाडं ऑलमोस्ट गेलेलं आहे, इथे पण काही झाडं आहेत. ओके, आणि राहिलेल्या जागेत थोड्या थोड्या जागेत कुठे शेपू लावला आहे, कुठे पालक लावला आहे, तर कुठे कोथिंबीर लावली आहे, पाण्याचं जसं आहे त्याप्रमाणे. तर हे खूप छान वाटतं की गावाकडे आपल्या जमिनीमध्ये आपण थोडं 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 आपलं घरगुती भाजीसाठीच लावतो आहे मस्तपैकी. तर ही आहे मेथी. ओके, तर इथेही काही झाडं आहेत आपल्याकडे. प्रत्येक झाडाला आपण 5 4 4 5 5 तुम्हाला सांगितलं मी मिरच्यांची रोपं प्लस हरभराही आहे कुठे कुठे. हे बघा कोथिंबीर खूप चांगल्या प्रमाणामध्ये आली आहे. ओके, तर हां, तर मी तुम्हाला तेच सांगितलं की पुढच्या ह्याच्यामध्ये आपण ड्रिप लाईन बघणार आहोत कशी कशी लावली आहे. तर हा मी एक टोटल झाडांचा एक अपडेट दिलेला आहे की फार्म हाऊसमध्ये फार्मची काय कंडिशन आहे. फार्म आता हे जसं मोठं होईल तसं ह्यामध्ये थोडंसं चांगलं सुरुवात होणार आहे. ओके, तर काही काही झाडं ठीक आहेत, नाही ग्रोथ झाले, पण काही काही झाडं बरं. आता हे बघा झाड पूर्ण जळलं होतं पण याला थोडंसं फुटलेलं आहे. ओके, हे चिक्कूचं झाड आहे, खूप मोठं आहे आणि ह्याला चिक्कूही लागले होते पण आपण जास्त ठेवलेले नाही. बघा छोटे छोटे चिक्कू आहेत, काय काय चिक्कू काढले आपण, काय काय ठेवलेत.
हायब्रिड असल्यामुळे ह्यांना लवकर फळं लागतील. आंब्याच्याही झाडांना आपण साधारण 2 वर्ष तरी फळं लागून नाही देणार. झाड पहिल्यांदा आपण मोठं करणार आणि मग त्याच्यामध्ये आपण फळांसाठी हे करणार आहेत. काही काही खड्डे मोकळेच आहेत. तर इथं आपण घरगुती लसूण लावला आहे या ठिकाणी, बऱ्यापैकी आला आहे हा. इथे काही भाज्या लावलेल्या आहेत आणि इथेही लसूण लावला आहे, चांगला वाढला आहे लसूण. ओके, आणि ह्या कोपऱ्यांमध्ये पण काही झाडं आहेत, गवतामुळे थोडंसं हे प्रॉपर दिसत नाही. इथेही चिक्कूचं झाड आहे आपलं कंपाऊंडच्या कॉर्नरला. काही काही खड्डे तसेच आहेत, काही काही ठिकाणी झाडांनी पूर्ण ग्रोथ घेतला आहे आणि चांगले वाढत आहेत झाडं. आता ह्याला पूर्ण ड्रीप केली की पूर्ण व्यवस्थित पाणी त्यांना पोहोचेल. काही काही खड्डे तसेच ब्लँक राहिलेत. काही काही छोटी झाडं आहेत, ते आता मलाही समजत नाही ते कशाची आहेत. हां, बट माझ्या मते काही हे बघा मका आहे इथे. आपण ही मका आपण अशीच लावली होती पाऊस होता म्हणून. सो आपण ही पूर्ण मका काढून मी इथं प्लॅन करतो आहे की साधारण 15 ते 20 किलो लसूण लावणार पूर्ण ठिकाणी. ही पूर्ण मका काढून इथं लसूण लावायचं आहे, जेणेकरून आपल्याकडे आहे जमीन, पाणी आहे, तर थोडंसं आपल्यालाही थोडा इन्कम सोर्स चालू होईल. तर आता सध्या लसणाचा भाव तर तुम्हाला माहिती आहे काय चालू आहे. तर इथं जर आपल्याकडं प्रॉपर लसूण झाला घरगुती आणि थोडा जर आपण पुढच्या वर्षासाठी ठेवला लावण्यासाठी तर चांगला स्कोप होईल. सो आपण हे पूर्ण काढून ह्याला मॉडिफाय करतो आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की याचा अपडेट मिळेल की ड्रीप लाईन प्लस लसूण. ओके, तर हा परत मी एक व्हिडिओ थोडासा घेतला आहे भाज्यांचा, की आपण इथं थोड्या भाज्याही लावलेल्या होत्या. तर हा आहे आपला फार्म हाऊसचा जस्ट एक अपडेट व्हिडिओ, 2 नंबरचा व्हिडिओ आहे हा. ठीक आहे, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच नवीन काही बघायला मिळेल. फार्म हाऊसमध्ये सध्या आपलं हाऊस नाही आहे, पण फार्मची आपण सध्या खूप काळजी घेतो आहे. ओके, तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. So thank you.